नाशिकमध्ये मोटरसायकल चोरी प्रकरणी मोठी कारवाई. पाच लाख बारा हजार रुपयांच्या नऊ वाहनांची जप्ती. नाशिक, दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस. नाशिक शहरातील मोटरसायकल चोरीच्या प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पंचवटी आणि इतर भागातील चोरीच्या नऊ मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून आरोपी सिद्धांत किळे सपकाळे आणि मोईन शाकीर अन्सारी यांना अटक करण्यात आली आहे. या मोटरसायकलची एकूण किंमत पाच लाख बारा हजार रुपये आहे. नाशिक पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार मोटरसायकल चोरी शोध पथकाची स्थापना करण्यात आली होती. अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्राप्त गुप्त माहितीच्या आधारावर संशयित आरोपी मोईन अन्सारीला महिंद्रा सर्कल, सातपूर येथे पकडण्यात आले. त्याने पोलिसांना सांगितले की सिद्धांत सपकाळे याने चोरीच्या मोपेड गाड्या त्यांच्याकडे रंग बदलण्यासाठी दिल्या होत्या, ज्याचे विक्रीचे पैसे दोघांमध्ये वाटून घेण्याचा त्यांचा सापळा होता. चोरीच्या मोटरसायकल्सची खालीलप्रमाणे जप्ती करण्यात आली आहे. एक ॲक्टिवा बहात्तर हजार रुपये, बजाज डिक्सलर छप्पन हजार रुपये, पॅशन प्लस बावन्न हजार रुपये, ॲक्टिवा फाय जी सत्तर हजार रुपये, बजाज प्लॅटिना साठ हजार रुपये, बजाज प्लॅटिना पासष्ट हजार रुपये, ड्रीम युगा पंचावन्न हजार रुपये, महिंद्रा रोडिओ मोपेड पस्तीस हजार रुपये, हिरो होंडा स्प्लेंडर सत्तेचाळीस हजार रुपये. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त बच्छाव आणि संबंधित अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मोटरसायकल चोरी शोध पथकाच्या टीमने ही कामगिरी केली आहे. सध्या आरोपींच्या विरोधात अधिक तपास सुरू आहे.
नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे वाहन पथकाचे इन्चार्ज मुक्तेश्वर ला लाड व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी गुन्हे जे चोरी जातात त्यांचा शोध घेतला असता त्यांना प्रथमतः आरोपी सिद्धांत सपकाळे हा डिटेक्ट झाला होता. त्यानंतर त्यांनी इसम मोईन अन्सारी याला ताब्यात घेतलं होतं. ते हे आरोपी मोपेड आणि मोटरसायकल यांचा रंग बदलून विक्री करत होते. अशा एकूण त्यांनी नऊ गाड्या टू व्हीलर जप्त केलेल्या आहेत. एकूण साडेपाच लाखाचा मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या तपास पुढे चालू आहे.
सर, हा सर
आहे, सराईत गुन्हेगार आहे आणि त्याच्यावरून त्यांनी तपास केलेला आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.